तात्या आपली तात्या आपली बॅच कधीची आणि या मेळाव्याला आपण किती माजी विद्यार्थी उपस्थित आहात आणि इथं आल्यानंतर आपल्याला कसं वाटतं, या भावना आपण व्यक्त कराव्यात.
आमच्या बॅचचे त्यावेळचे कायम प्रथम क्रमांक राहिलेले शिरीष भागवत हे आमचे खास
टाळ्या झाल्या पाहिजे त्यांच्यासाठी.
आणि याबाबतची प्रतिक्रिया त्यांच्याच तोंडून ऐका.
एक मिनिट. हा बोला सर, काय वाटतंय आज तुम्हाला?
कार्यक्रम कार्यक्रम हा
कमी करावं तुम्ही,
अतिशय सुंदर झाला कार्यक्रम आणि त्याच्यामुळं ही संकल्पनाच फार अतिशय चांगली आहे, कारण माणसानं माणसाला एकमेकाला भेटणं त्याच्या इतकं मोठा आनंद आणि सुख नाही,
कमी करा. हा, मित्रांचं आपल्या जीवनातलं स्थान एक वेगळं असतं.
फारच मोठं असतं आणि त्यांचा तो एक प्रकारे आपल्याला मोठा आधार असतो.
हा,
इतर सगळे आधार संपले तरी मित्रांचा आधार हा फार मोठा असतो. त्या दृष्टीने हा या कार्यक्रमाचं अतिशय महत्त्व आहे आणि त्यामुळे या संयोजकांचा वगैरे मी अतिशय आभारी आहे. त्याचप्रमाणे माझ्या सर्व मित्रांचा, मैत्रिणींचा अतिशय आभारी आहे.
तुमचे जे काही मित्र आहेत ते वेगवेगळ्या क्षेत्रात चांगल्या पदावरती कार्यरत आहेत.
आहेत आहे.
म्हणजे बर्गे काका सहकार क्षेत्रात आहेत किंवा सामाजिक काम फार मोठं सुरू आहे. त्याच्यानंतर साळुंके सर आहेत की शिक्षण क्षेत्रामध्ये खूप चांगलं काम त्यांनी केलं. सर, काय वाटतंय आज तुम्हाला?
अतिशय सुंदर वाटतं. या ठिकाणी या शाळेने आदर्श नागरिक घडवण्याचं मोठं काम केलं आहे, त्यामुळे फार मोठं समाधान मिळते. या शाळेचं आयुष्यात कधीही विसरणार नाही अशा गोष्टी या शाळेकडून आम्हाला मिळाल्या आहेत.
हा बोला.
या शाळेनं हा जो उपक्रम चालू ठेवलेला आहे गेल्या दहा वर्षापासून, तर तो अत्यंत स्तुत्य आहे. आणि मगाशी तुम्ही म्हणल्याप्रमाणे खरोखर मित्र हे नातं कधीही न संपणारं असतं आणि ते आयुष्यातल्या प्रत्येक सुखदुःखामध्ये खंबीरपणानं पाठीशी उभं असतं. यांनी आम्ही अनेकांनी अनुभव घेतला, खुद्द मी तर याचा अगदी सत्यप्रयोग असा अनुभव घेतलेला आहे. आणि हे सर्व शिक्षण किंवा जे याच्यातल्या पैकी सगळं जे बाकीचे सगळे चांगले पॉईंट आहेत ते या शाळेनं दिलेले आहेत. कारण इमारतीची पहिली वीट ही सगळ्यात महत्त्वाची असते आणि ती पहिली वीट जीवनाचं म्हणजे जीवन कसं जगावं हे या शाळेनं पहिल्यांदा शिकवलेलं आहे आणि अजून ही शाळा त्या कार्यामध्ये कार्यरत आहे.
खूप आनंद होत असेल सर्वांना. बोला मग.
खूप मोठा आनंद आहे. आपण आमची भेट घडवून आणली आणि हा स्नेह मेळावा कायम स्मरणात राहणार आहे. धन्यवाद.
हा बोला.
मी ह्या शाळेत शिकलो. सात्रे सरांनी मला ह्या शाळेत शिस्त कशी लावायची हे शिकले शिकवलेली आहे. त्यामुळे मी पोलीस डिपार्टमेंटमध्ये जाऊन समाजात शिस्त लावण्याचं काम केलेलं आहे.
अरे वा,
ते आठवण मला अजून येते. शाळेत मी शेवटच्या बेंचवर बसणार.
संस्काराचे धडे शाळेत दिले जातात आपल्याला.
शाळेतले धडे मी शिकवलो.
शाळेत मागं शेवटच्या बेंचवर बसताना मला ते लक्षात यायचं की आपल्याला काही येत नाही, पण शिस्त शिकवली.
हा बोला. म्हणजे प्रत्येकाच्या चेहऱ्यावरचा आनंद वेगळा आहे.
साधारण पंचावन्न वर्षांनी साताराहून आलोय मी, दिलीप जोशी.
किती वर्षानंतर आलाय आपण? अच्छा, किती वर्षानंतर शाळेत आलाय?
पंचावन्न वर्षानंतर शाळेत आलेलो आहे आणि शाळेतले पहिले सगळे क्षण आता आठवले आणि आता जाऊन बघणार आहे कुठं कुठं आपण खेळलो, काय काय झालं, कुठं लागलं आपल्याला, काय आता ते पुन्हा भेटायकरता आलेलो आहे.
पंचावन्न वर्षानंतर. शाळेतल्या बऱ्याच आठवणी आपल्या समोर असतील. ठीक आहे, बोला. म्हणजे भुदाते भिकूतात्यांच्या योगदानातून अ, खूप मोठं काम संस्थेमध्ये सुरू आहे.
सर्व माजी विद्यार्थ्यांनी जाताना यशोगाथा संस्थेची ही पुस्तिका नोंदणी टेबलवरून घेऊन जावी.
त्यांच्याविषयी बोल ना भिकू त्यांच्या.
सर्व माजी विद्यार्थ्यांनी यशोगाथा संस्थेची ही पुस्तिका जेवण झाल्यानंतर
माझ्या दृष्टीने
खूप अभिमान वाटतो.
नोंदणी करण्याचे जे ठिकाण आहे त्या ठिकाणाहून घेऊन जावी.